नमस्कार, Pratibha Khabale's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करणार आहे ब्रेड चीज ऑमलेट. छान मस्त अशी रेसिपी आहे. दिसायला जशी छान दिसते तशी खायलाही खूप सुंदर आहे. तर चला पाहूया त्यासाठी काय काय साहित्य आणि कृती आहे ते. इथे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची चिरून घेतली, लाल तिखट, गरम मसाला, मीठ घेतलेलं आहे. इथे मी दोन अंडी फोडून घेतलेली आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर, टोमॅटो, कांदा, मिरची, गरम मसाले घालायचे आहेत. मीठ थोडंसं घातलेलं आहे कारण आपण त्याच्यामध्ये चीज घालणार आहोत, त्यामुळे मी कमी मीठ घातलेलं आहे. व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. दोन मिनटं चांगलं फेटल्यानंतर आपण इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यावरती अर्धा चमचा बटर टाकायचा आहे आणि ब्रेडचे स्लाइस अशा दोन्ही बाजूने थोडासा लालसर रंग येईपर्यंत परतवून घ्यायचे, म्हणजे छान क्रिस्पी होतात. थोडा लालसर रंग झाला की आपण हे स्लाइस काढून घ्यायचे आहेत. त्याच तव्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आहे. व्यवस्थित सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आणि अंड्याचं बॅटर आपल्याला याच्यामध्ये पसरवून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही करायची, अशी मीडियमच अशी आपल्याला पोळी बनवून घ्यायची आहे. आता याच्यावरती ब्रेड स्लाइस ठेवायचे आहे. त्यानंतर आपण पलटवणार आहोत. दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घ्यायचे अशा पद्धतीने. आता गॅस मीडियम ठेवलेला आहे. दोन मिनिटे झालेली आहे. खालची बाजू चांगली भाजलेली आहे. तर आता पलटवणार आहोत. पलटवून व्यवस्थित असं दुसरी बाजूसुद्धा भाजून घ्यायची आहे. गॅस स्लो टू मीडियमच ठेवायचा आहे. तर बघू शकता ही बाजू आपली छान भाजली गेली आहे. पुन्हा एकदा पलटवायचं आहे. आपल्याला चीज स्लाइस ठेवायचे आहेत. तर इथे आपण एक चीज स्लाइस ठेवायची आहे. दोन्ही बाजू अशा पद्धतीने फोल्ड करायच्या आहे. दुसरा ब्रेड या ब्रेडवरती पुन्हा एकदा असा फोल्ड करायचा आहे. थोडा वेळ हे आपल्याला अशा पद्धतीने अजून दोन मिनिटे शेकून घ्यायचं आहे, पलटवून घ्यायचं आहे, म्हणजे चीज चांगलं मेल्ट होईल.
तर झटपट होणारी ही डिश आहे, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतं. बाजारमध्ये मिळते अगदी तशीच टेस्ट लागते, एकदम मस्त अशी ब्रेड ऑमलेटचीच रेसिपी तयार झालेली आहे. तर याला मी आता मध्ये कट करून दाखवते आहे. चीज आपलं छान मेल्ट झालेला आहे. तर सर्व करताना आपण याच्यासोबत टोमॅटो केचप देणार आहोत. टोमॅटो केचपसोबत खायला खूप छान लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपीसोबत भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.